नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सत्या हा बाहेर निघालेला असतो. त्याच वेळेस आता तो मीराकडे बघू लागतो. तेव्हा मीराला मात्र खूपच वाईट वाटतं, कारण आता पहिल्याच दिवशी सत्या तिला सोडून घराबाहेर निघालेला असतो. तर मात्र इथे मधूलाही खूपच वाईट वाटतं. सत्या बाहेर निघून जातो तेव्हा लगेच निरूपा हसू लागते आणि म्हणते, मधू बघ बाई, तुझा दाजी तर निघून गेला, आता काय करायचं? आता तू बॅग भर आणि तुझ्या बहिणीलाही इथून घेऊन जा, कारण आजचा तमाशा तरी संपलाय, मला झोपायला मी मोकळी, पण उद्याचं काय? इथे असेच रोज रोज तमाशे होणार आहे. त्यामुळे तुझ्या बहिणीला इथे ठेवण्यापेक्षा तुझ्या घरी घेऊन गेलेलंच परवडेल, तेवढं काम करेल तो तुझा सत्या दाजी. असे म्हणून आता निरूपा हसत हसत आतमध्ये रूममध्ये निघून जाते. आता मात्र मीराला खूपच वाईट वाटलेलं असतं. त्यानंतर इकडे मधू आता रूममध्ये येते आणि तिची बॅग भरत असते. तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं. त्याच वेळेस मीरा तिथे येते आणि म्हणते, मधू काय झालं? तेव्हा लगेच मधू बोलते, अगं मीराताई, मला घरं जावं लागेल, तिथे आई पण एकटीच असेल ना, मग नको. आणि मीराताई, अजूनही वेळ निघून नाही गेली गं, मला वाटतंय तू आपल्या आपल्या घरी चल, इथे राहून काय करणार आहे तू? तुझा नवरा तुझा स्वीकार करत नाही आणि तुझी सासूबाई तुला समजून घेण्याचा प्रयत्न करत नाही, मग काय करशील तू? खरंच ताई, माझी ना आज कशी अवस्था झाली तुला सांगू का? एखादं लहान लेकरू कसं शाळेत जातं पहिल्यांदी, ते खूप रडतं, त्याला शाळेत बसवत नाही, त्याची आई घरी काळजी करत असते, तसं वाटतंय गं. तेव्हा लगेच मीरा बोलते, अगं पण रडून कडून कसं तरी ते बाळ शाळेत रमायला लागतंच ना. तेव्हा मधू बोलते, अगं ताई तुझं बरोबर आहे, पण ही शाळा खूप वेगळी आहे, या शाळेत तू नाही रमू शकत, त्यामुळे प्लीज वेळ अजून गेलेली नाही आहे, चल आपल्या घरी. तेव्हा मीरा बोलते, नाही गं, आता हीच माझी शाळा, या शाळेत माझा दाखला झाला आहे आता मधू, त्यामुळे मी इथेच राहणार आणि तू माझी काळजी करू नको बरं. तू तुझा राजचा अभ्यासाकडे नीट लक्ष दे आणि आईची काळजी घे बरं का. तेव्हा आता मधू लगेच आपल्या ताईला मिठी मारते. त्याच वेळेस लगेच मीरा बोलते, माझं एक काम आहे, करशील ना? तेव्हा मधू बोलते, हो कळलं मला तुझं काय काम आहे ते. तेव्हा लगेच मधू म्हणते, आईला यातलं काहीही सांगू नको, इकडे काय झालंय ते, हेच म्हणायचं आहे ना तुला? तेव्हा मीरा बोलते, हो आईला काहीही सांगू नको, नाहीतर मग मला तिकडची पण काळजी लागून राहील, तिला जर टेन्शन आलं काही झालं तर, त्यापेक्षा यातलं तिला काहीही सांगू नको. तेव्हा मधू म्हणते, हो ताई, मी काहीही सांगणार नाही. आता आपल्या घरची जबाबदारी माझ्यावरती आहे ना, त्यामुळे मी काहीही सांगणार नाही. असे म्हणून आता मीरा लगेच तिची बॅग हातात घेते आणि दोघीही इकडे बाहेर हॉलमध्ये आलेल्या असतात. त्याच वेळेस लगेच इथे सुधाकर भाऊ आजींना म्हणत असतात, मी आता सकाळी सत्याशी चांगलं बोलूनच घेतो. त्याच वेळेस असं मधुला बॅग घेऊन बाहेर येताना बघताच आजी बोलते, अगं ए पोरी, तू कुठे निघाली? पाठराखीण म्हणून आली ना आणि आजच्या रात्रीलाच पाठ सोडून चालली. तेव्हा लगेच सुधाकर भाऊही बोलतात, का गं मधुरा, काय झालं, का चाललीस तू? तेव्हा रवी बोलतो, हो एवढ्या लवकर जाण्याची काय गरज आहे, आणि तसंही उद्या सकाळी मी ब्रेकफास्ट करणार आहे बरं का, तुला चव पाहायची नाही आहे का मी कसा शेप आहे ते? तेव्हा लगेच मधुरा बोलते, नाही काका मी थांबले असते हो, पण ना आई तिकडे एकटी आहे ना, आणि त्यातल्या त्यात उद्या सकाळी दुकान पण उघडावं लागेल, म्हणून मला जावं लागेल, तसाही अभ्यासही पेंडिंगला पडला आहे ना. तेव्हा लगेच आजी बोलते, हो सुधा जाऊ दे, असतील तिला तिची खूप सारी कामं, त्यामुळे जाऊ दे तिला, पण बहिणीकडे कायम येत जा बरं का तिला भेटायला. तेव्हा लगेच सुधाकर भाऊही म्हणतात, हो मीराला भेटायला येत जा बरं का, आणि मीराची काळजी अजिबात करू नको, इथे ती एकदम सुखात राहील, तिची आम्ही सर्वजण काळजी घेऊ. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ आता रवीला बोलतात, रवी बघत काय बसलास, घे तिची बॅग, तिला सोडू नये बरं. तेव्हा आता रवी लगेच तिची बॅग घेऊन बाहेर जातो. तेव्हा मीरा आता मधुला बोलते, काळजी करू नको, नीट जा आणि घरी गेल्यानंतर मला फोन कर. असे म्हणून आता मधू इकडे बाहेर निघालेली असते. तर इकडे सत्या हा अतिशय दारू पिऊन घरी निघालेला असतो, पण मात्र त्याला काही रस्त्याने चालताच येत नाही. खूपच वलपटत वलपटत तो आता रस्ता पार करत असतो. त्याच वेळेस आता तिथेच रस्त्याच्या कडाला बाकड्यावरती आता पंकज टावेल अंगावरती घेऊन झोपलेला असतो. आता मात्र सत्या खूपच दारूच्या नशेत असतो. त्याच वेळेस तो पंकजच्या अंगावर जाऊन धडकतो. तेव्हा लगेच पंकजला आता सत्या बघताच धक्काच बसतो. आता हा सत्या आपला ओळखतो की काय, अरे बापरे, आता इथून कसं पळायचं? तेव्हा सत्या बोलतो, सॉरी सॉरी हा सॉरी, मला माफ करा, मी तुमची झोप मोडवली ना, असे आता कान पकडून म्हणू लागतो. पंकज लगेच आपल्या तोंडाला टॉवेल गुंडाळतो आणि तिथून पळायला लागतो. तर सत्या त्याला पकडतो आणि म्हणतो, ओ भावा, कुठे पळताय तुम्ही? आता मात्र पंकजला वाटतं याने मला ओळखलंय, पण सत्या खूपच दारूच्या नशेत असतो, त्यामुळे त्याला काही पंकजचा चेहरा नीटसा दिसत नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, सॉरी, मी म्हटलं ना तुम्ही झोपा बरं, किती आरामात झोपला होतात, असा लोड घ्यायचा नाही, मस्त मजेत झोपायचं, झोपा झोपा, असे म्हणून पंकजला आता तिथे बाकड्यावरती पुन्हा झोपवतो. आता लगेच सत्या म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, मी निघतो बरं का, असे म्हणून निघालेला असतो. पुन्हा पाठीमागे वळतो आणि म्हणतो, भावा तू कोण आहे? मी तुला बघितलेलं आहे बरं का कुठेतरी, मी तुला ओळखतो. आता मात्र पंकज घाबरून जातो. तर इकडे मीरा आता सत्याची घरी वाट बघत असते आणि म्हणत असते, अजून का आले नाही ते, किती उशीर झालाय, कधी येतील? तेव्हा आता ती लगेच चटई टाकते आणि खाली झोपणार. तेच आजी रूममध्ये पाणी घेऊन येतात आणि म्हणतात, सुनबाई हे बघ तुझ्यासाठी इथे पाणी आणून ठेवले बरं का, आणि तू खाली का झोपतेस चटईवरती मीरा, तू वरती कॉटवरती झोप ना. तेव्हा मीरा बोलते, नाही ना गं, ते झोपतील कॉटवरती, मला बरं आहे चटईवरती, मला सवय नाही आहे वरती झोपण्याची. तेव्हा आजी बोलते, अगं तरी पण तू वरती झोप, आमची लाडकी सुनबाई आहे तू. तेव्हा लगेच मीरा म्हणते, ठीक आहे आजी. तेव्हा लगेच आजी बोलते, बैस इथे कॉटवरती. तेव्हा आता लगेच मीरा अशी विचारात बघून आजी म्हणते, हे बघ मीरा, तुझ्या मनात काय चालू आहे हे मी चांगलंच ओळखते, पण लक्षात ठेव. हे बघ, पंकज जसा दिसत होता ना, सगळ्यांशी गोड गोड बोलत होता, तसा तो नव्हता बरं का. तो फक्त माणसांची तोंड धरून बोलायचा. पण माझा सत्या दिसताना कडक दिसतो, बोलायलाही खूपच डेंजर बोलतो, पण मनाने खरंच खूप चांगला आहे हा तो. एखाद्याला जर गरज लागली ना तर जीव द्यायलासुद्धा तो मागे पुढे बघणार नाही. त्यामुळे ज्या दिवशी तू सत्याला ओळखशील ना त्या दिवशी तू म्हणशील, खरंच माझ्या हाती एक रत्न लागलंय, रत्न. त्यामुळे पोरी काळजी करू नको आणि तू झोप, तू दमली असशील ना, तू झोप, त्याची वाट बघत न गं बसू, उगच तो येईल इतक्यातच. असे म्हणून आजी तिथून निघून जातात. तर मीरा ही इथे त्या कॉटवरती झोपलेली असते. तर इकडे सत्या लगेच पंकजला म्हणतो, मी तुम्हाला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय, बघितलंय का? आता मात्र त्याला चार चार पंकज दिसत असतात. तेव्हा सत्या बोलतो, तुम्ही चौघं चौघं मला कुठे भेटले होते? हा तुम्ही इथेच आहात ना, मग माझं एक काम करा, माझा तो फुसक्या भाऊ दिसला ना पहिल्यांदी मला सांगा, वाट लावून पळालाय तो, तुम्हाला सांगतो सगळी माझ्या बापाची सगळी मेहनतीची कमाई घेऊन पळालाय चोरटा फुसक्या. त्यामुळे जेव्हा केव्हा तो मला दिसेल ना त्याला तिथेच मी गाडणार आहे, त्याचं असं डोकं ना असं खाली आपटवणार आहे दगडावरती, आणि असं उलटं टांगून त्याला खालून मिरचीची धुरी देणार आहे, जित्ता नाही सोडणार त्या फुसक्याला. आता मात्र पंकज खूपच घाबरून जातो. त्याला असं वाटतं की आता सत्याने जर आपल्याला ओळखलं तर आपलं अवघड आहे. त्यामुळे आता पंकज लगेच तिथून पळून जातो. तेव्हा सत्या बोलतो, अहो थांबा, का पळताय तुम्ही? सॉरी म्हटलो ना मी, झोपा इथे झोपा. अरे चौघं पण संगच पळतायत, असे म्हणून आता सत्याही घरी निघालेला असतो.
मग आता इथे मीरा तर सत्याची वाट बघत कॉटवरती पडलेली असते. त्याच वेळेस सत्या येतो आणि जोरजोरात आपल्या बापाला आवाज देऊ लागतो, ए बाप, दरवाजा उघड की. तेव्हा आता मीरा पटकन पळत हॉलमध्ये जाते आणि लगेच दरवाजा उघडते. दरवाजा उघडताच सत्या तिच्या अंगावरती पडतो. आता तो जोरजोरात ओरडत गप्पा मारत असतो, अरे धूमकेतू, तू इकडे काय करायली, काय काम आहे तुझं? आता मात्र मीरा लगेच सत्याचं तोंड दाबते आणि म्हणते, गप्प बसा की, अहो सर्वजण झोपलेत, प्लीज शांत व्हा बरं तुम्ही. तेव्हा सत्या म्हणतो, हो हो हो, पण चार चार धूमकेतू, बापरे एवढे चार धूमकेतू का आलेत? तेव्हा मीरा म्हणते, हे बघा तुम्ही गप्प बसा बरं, चला बरं रूममध्ये. असे म्हणून मीरा आता सत्याला आपल्या रूममध्ये घेऊन येते. तेव्हा सत्या म्हणत असतो, धूमकेतू तू सांग बरं, तो फुसक्याच होता ना तो पळालेला, पण तो तर पळून गेला, तो कसा दिसेल मला? असे आता तो दारूच्या नशेत बडबडत असतो. तेव्हा मीरा आता लगेच त्याला कॉटवरती तिथे झोपवते आणि ती त्याच्यासाठी पाणी आणायला जाणार. तेच इथे आता सत्या सुम पडलेला असतो. आता तो लगेच मीराचा हात पकडतो आणि म्हणतो, आजी थांब ना गं आजी, असे म्हणून आता मीराचा हात आपल्या अंगावरती घेतो. तेव्हा मीरा म्हणते, अहो सोडा, काय करताय? पण सत्या खूपच दारूच्या नशेत असतो. तेव्हा सत्या म्हणत असतो, I love you आजी. आता मात्र मीरा सत्याकडे बघू लागते. ती त्याच्या पायातील चप्पल वगैरे सगळं काही तिथे काढून ठेवते. तर इकडे दुसऱ्या दिवशी आता सकाळ झालेली असते. सकाळी सकाळी निरूपा आता उठून बाहेर आलेली असते. आता मात्र हॉलचा दरवाजा उघडलेला असतो आणि बाहेरून कोणीतरी घरात येतंय असं तिला वाटतं. ती लगेच पळतच सुधाकरकडे येते आणि म्हणते, अहो झोपलायत काय, उठा पटकन, आपल्या घरात चोर शिरलेत. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणतात, काय चोर? तेव्हा लगेच ते जोरात ओरडायला लागतात. त्या निरूपा म्हणते, गप्प बसा, आरडू नका, पटकन बाहेर चला, मी तुम्हाला दाखवते. त्याच वेळेस रवी आजी दोघेही तिथे येतात. तेव्हा लगेच आजी बोलते, काय झाले सुधा? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, अगं घरात चोर शिरलेत वाटतं. तर आता सर्वजण दरवाजापाशी हातात काठ्या वगैरे घेऊन चोराला मारण्यासाठी येतात. पण मात्र दरवाजा उघडताच त्या सर्वांना धक्काच बसतो, कारण आता नेमका चोर कोणता आहे हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.